नमस्कार. आजच्या या व्हिडिओमध्ये प्रेरणादायी विचार मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. कर्माचा सिद्धांत. चला तर मग, कोणाची हाय लागून घेऊ नये, त्याचे परि भयंकर परिणाम भोगावे लागतात. काही लोकांना नाही पटणार हा विषय, पण ज्यांनी अनेकांचा तळतळाट घेतला आणि त्यांचे भोग ते भोगत असतात त्यांना हे नक्कीच पटेल. अनेक कारणांनी तळतळाट दिलेला असतो, जसे की शारीरिक, मानसिक, आर्थिक त्रास, दुसरं अपमानास्पद वागणूक, तिसरं मा कोणाचं मन दुखवलं असू शकते, कोणावर अन्याय केला गेलेला असू शकतो, कोणाची काही कारण नसताना सामाजिक बदनामी केलेली असते, छळ केलेला असेल, कोणाची हक्काची फसून प्रॉपर्टी हडपली असेल, कोणाला अनिती करायला बळी दिली असेल, शारीरिक दुखापत केली गेलेली असेल किंवा विश्वासघात करून गैरफायदा घेतला गेलेला असेल, ज्याने उपकार केले असतील आणि स्वार्थासाठी त्याच्याच पाठीत खंजीर खुपसला असेल, त्रासाचे कुठलेही कारण असो, वरील गोष्टीचा समोरच्या व्यक्तीला प्रचंड त्रास होत असतो. तो खूप दुःखी होतो, त्याचे मनोबल कमकुवत होत असते. पर्यायाने ती व्यक्ती प्रचंड डिप्रेशनमध्ये देखील जाऊ शकते. जाणून बुजून त्रास देणाऱ्या व्यक्तीला हे समजत नसेलही, पर्यायाने ज्या व्यक्तीला त्रास झालेला असतो त्या व्यक्तीकडून चमत्कार होत नाही किंवा देव देव देखील शाप देत नाही, काठीने मारत नाही, पण दुखावलेल्या व्यक्तीकडून अतिशय तेजस्वी नकारात्मक ऊर्जा शक्ती निघते व समोरच्या व्यक्तीमध्ये शोषली जाते. मग समोरच्या व्यक्तीला हाय लागते, त्यालाच तळतळाट असे देखील म्हटले जाते. मग ज्याने कोणी त्रास दिलेला असतो त्याचे हे सर्व कार्य यशस्वी होत नाही, किंबहुना झाले तरी फार काळ टिकत नाही. सतत अपयश येणे, घरात आजारपण येणे, अशा अनेक प्रकारच्या काहीही घटना घडू शकतात. आपण किती खरे आहोत व किती खोटारडे आहोत हे फक्त आपल्यालाच व आपल्या अंतर्मनालाच माहीत असते. समोरच्याने मन दुखवले जाणे म्हणजेच पाप लागणे, त्याची परतफेड शक्यतो याच जन्मात करावी लागते. तुम्ही आस्ति आस्तिक किंवा नास्तिक असाल, चांगल्या वाईट गोष्टीचा हिशोब सव्याज परत करावाच लागतो. मी एका पुस्तकात वाचले होते, राजा धृतराष्ट्राचे शंभर शंभरच्या शंभर पुत्र युद्धात मारले गेले. तेव्हा त्याने श्रीकृष्णाला विचारले की असं का व्हावं, माझ्याच बाबतीत असं का घडावं? माझ्या संबंध जीवनात मी असे कोणतेही महान घातक पातक केलेले नाही की ज्याच्या परिणामास्वरूप सर्वांच्या सर्वच पुत्रांचा मृत्यू माझ्या डोळ्यासमोर पाहून त्याचे दुःख सोसणे माझ्या नशिबी यावे. तेव्हा भगवान श्रीकृष्णाने धृतराष्ट्राला धृतराष्ट्र राजाला आपली पूर्वजन्म पाहण्याची दिव्य दृष्टी दिली. धृतराष्ट्र राजाने दिव्य दृष्टीद्वारे पाहिले की साधारण पन्नास ज जन्मापूर्वी तो एक पारधी होता आणि पक्षी पकडण्यासाठी त्याने एका वृक्षाला आग लावली होती. आग लागताच बरेचसे पक्षी उडून गेले. मात्र आगीची झळा लागल्याने त्यातील कित्येक पक्षी आंधळे झाले, तर पक्ष्यांची शंभर एक लहान पिल्ले उडून शक उडू न शकल्यामुळे आगीत होरपळून मृत्युमुखी पडले. धृतराष्ट्र राजाने त्यावेळी ती क्रिया होती. त्याच्या कर्माचे फळ कित्येक जन्मानंतर धृतराष्ट्र राजाने शंभर पुत्र युद्धात मारले गेले. तेव्हाचे हे कर्मफळ. प्रत्येक चांगल्या वाईट गोष्टीचा हिशोब हा होतो. हा प्रत्येकाचा कर्माचा सिद्धांतच आहे. चांगले फळ चांगले फळ देऊनच शांत होते, वाईट कर्म वाईट फळ देऊनच शांत होते. फक्त वेळ आणि काळ मागे पुढे होऊ शकतो. हाच कर्माचा सिद्धांत आहे. आता आपणच ठरवायचे आहे आपले कर्म कसे हवे. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. क्षणिक सुखासाठी आपल्या कोणी होतो नीतिभ्रष्ट. तर तुम्हीच ठरवायचं आहे तुम्हाला कशा पद्धतीचं फळ भोगायचं आहे. वाईट पद्धतीचं तळतळाट घेऊन की चांगलं कृती करून चांगल्या पद्धतीचं फळ भोगायचं आहे. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटद्वारे कळवा. तसेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.